शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण मिळवायचं असेल तर जनगणना पूर्ण होणं गरजेचं आहे, असं अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि माजी खासदार समीर भुजबळ यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत सांगितलं. ओबीसींना धक्का न लावता मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. Kolhapur आतील शासकीय विश्रामगृहामध्ये आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची आढावा बैठक झाली. त्यामध्ये समता परिषदेच्या नूतन जिल्हाध्यक्षपदी बाबासाहेब बागडी आणि संदीप कांबळे यांची निवड करण्यात आली. महिला जिल्हाध्यक्षपदी शीतल तिवडे आणि शहराध्यक्षपदी स्वाती काळे यांची निवड झाली. शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण पाहिजे असेल तर जनगणना पूर्ण होणं गरजेचं आहे, असं समता परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि माजी खासदार समीर भुजबळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ओबीसींना धक्का न लागता मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, असंही यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. शासनाच्या वतीनं सारथी आणि बार्टीसह महाज्योतीलाही निधी वाटप केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. समता परिषदेच्या वतीनं जनगणनेबाबत गाव पातळीपर्यंत प्रबोधन आणि नोंदणीचं काम करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यासह देशपातळीवर समता परिषदेचं काम सुरू असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी बापू भुजबळ, प्रदेश चिटणीस सुनील मेटे, रवी सोनवणे, अंबादास गारुड, दादासाहेब चोपडे, डॉक्टर स्नेहा सोनकाटे यांच्यासह समता परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते.